हल्लीच्या काळात सर्वसामान्य नागरिक प्रशासन हा प्रशासकीय अधिकारी यांच्यापासून चार हात लांब असतो. कारण हे अधिकारी नेहमीच आपल्या प्रशासकीय तोऱ्यात वावरताना दिसतात. जणू काही आपणच मालक आहोत व सर्वसामान्य जनता व इतर सेवक आपले खाजगी कामगार आहेत, अशा अरवी भावात वागतात. परंतु या गोष्टीला छेद दिलाय तो म्हणजे अहमदनगर येथील सहाय्यक कामगार आयुक्त या पदावर दोन हजार वीस साली रुजू झालेले अधिकारी म्हणजे आदरणीय नितीन कवले साहेब. सुमारे तीन वर्षापूर्वी त्यांची अहमदनगर कार्यालयात सहाय्यक कामगार आयुक्त म्हणून नियुक्ती झाली. या काळात त्यांनी कायद्याचे पालन करून अनेक कामगारांचे हक्क व अधिकार अबाधित ठेवून कामगारांचे प्रश्न समजून घेऊन त्यांना योग्य न्याय कसा देता येईल याकडे लक्ष दिले. म्हणून अल्पावधीतच ते कामगार, सर्वसामान्य नागरिक व प्रशासकीय अधिकारी यांच्यामध्ये लोकप्रिय अधिकारी म्हणून नावारूपास आले. कार्यालयात व कार्यालयीन परिसरात प्रामाणिक व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ख्याती वाढू लागली. अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांची आज रोजी म्हणजेच सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सातारा येथील कार्यालयात बदली झाली. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करीत असणाऱ्या कामगारांनी व विविध सामाजिक संघटनांनी त्यांना भेट देऊन आदरपूर्वक निरोप दिला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यामध्ये प्रामुख्याने छावा या सामाजिक संघटनेचे रावसाहेब काळे प्रदेशाध्यक्ष, विनोद सावळे जिल्हाध्यक्ष, श्रीधर शेलार, संदीप शिंदे, रमेश पंडित, भाऊसाहेब शिंदे आदींनी त्यांचा सत्कार व सन्मान करून त्यांना निरोप दिला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.